swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 121वा. पांडुरंग शास्त्री व्यासपीठाजवळ आले. त्यांनी पांढरशुभ्र धोतर, सदरा आणि त्यावर बदामी रंगाची शाल पांघरून घेतली होती. सर्वप्रथम त्यांनी स्वाध्यायचा ध्वज दोर ओढून हवेत फडकावला. मग ते व्यासपीठावर आले. समोर जमलेल्या लाखोंच्या समुदायाला त्यांनी हात जोडून अभिवादन केलं आणि ते आसनस्थ झाले. निर्मलाताई आणि दिदींनीही आसन ग्रहण केलं. स्वागत गीत सुरू झालं. करने जीर्णोद्धार धर्म का तेरे तट पर आए, धर्म ध्वजा ले बढ़े आ रहे, हमने चरण बढ़ाए. पांडुरंग शास्त्री तेव्हा समोर जमलेल्या विशाल जनसमुदायाकडे कौतुकानं बघत होते. खरोखरच ती कौतुकास्पद अशीच गोष्ट होती. कुठेही गडबड गोंगाट नव्हता. सारं काही स्वयंशिस्तीत चाललं होतं. शिस्तीचं दुसरं नाव swadhyay होतं. शांतता राखा, रांगेत चला अशा पाट्या कुठेही झळकत नव्हत्या. तसे बोर्ड लावायची कधी आवश्यकताच नसायची. प्रारंभापासूनच तीर्थराज मिलनचं असं शिस्तीनं आयोजन करण्यात आलं होतं. 2 वर्षांपासून संपूर्ण कार्यक्रमाची आखणी करण्यात येत होती. कार्यक्रमाच्या आधी काही दिवस प्रयाग भूमीवरच्या 50 सेक्टर्समध्ये निवासाची सोय करण्यात आली होती. त्यापैकी 44 सेक्टर्समध्ये सुहृद सदस्यांची, 4 सेक्टर्समध्ये कृतिशीलांची, तर 2 सेक्टर्समधून देशी विदेशी पाहुण्यांसाठी निवासाची सोय करण्यात आली होती. सुहृद सदस्यांसाठी एकंदर 2000वर तंबू उभारण्यात आले होते. साधारणतः 225 तंबू कृतिशीलांसाठी आणि 125 तंबू निमंत्रित पाहुण्यांसाठी उभारले गेले होते. सुहृदांच्या प्रत्येक तंबूत 100 जणांची निवासाची व्यवस्था करण्यात आली होती. तंबूंचं महानगरच तिथे निर्माण झालं होतं. प्रत्येक सेक्टरमध्ये वैद्यकीय व्यवस्था होती. आधुनिक उपकरणासह 200 डॉक्टर्स 200 सहवैद्यकांसमवेत सज्ज होते. प्राथमिक आरोग्य केंद्रही तिथे होती. याशिवाय रेल्वे आरक्षण काउंटर, बँक, केरोसिन वितरण केंद्र, टपाल सेवा, बुक स्टॉल आणि या सुविधांव्यतिरिक्त काही मदत लागली तर अर्जुन कार्यालय तत्पर सेवेसाठी सज्ज होतं. भोजनासाठी सुदामपुरी होतीच, तर 6000 नळांमधून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. कुठेही चिखल होणार नाही याची खबरदारी अनेक प्लंबर्स घेत होते. अग्निशामक दलाबरोबरच तिथे टेलिफोन विभाग आणि बिनतारी संदेश यंत्रणाही सज्ज होती.
वाहतुकीची व्यवस्थाही उत्तम प्रकारे करण्यात आली होती. बडोदा, राजकोट, मुंबई, अहमदाबाद इत्यादी स्थानकांवरून जवळपास 17 खास रेल्वेगाड्या अलाहाबादकडे सोडण्यात आल्या होत्या. तर दूरदूरच्या गावांमधून आणि खेड्यांमधून येणाऱ्या स्वाध्यायींसाठी बसेसची व्यवस्था केली होती. अनेक डेपो निर्माण झाले होते. प्रवाशांना वाटेत कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून वाहतूक विभागानं होशंगाबाद, झाशी, ग्वाल्हेर अशा ठिकाणी विश्रामस्थळं बनवली होती. डिझेलची व्यवस्थाही अंतरांतरावर केली होती. स्वखर्चानं लाखो स्वाध्यायी तीर्थराज मिलनसाठी आले होते. वसतिगृहांमधून राहणाऱ्या कितीतरी विद्यार्थ्यांनी अर्धपोटी राहून पैसे वाचवले होते आणि त्या पैशांमधून प्रवास खर्चाची व्यवस्था केली होती. परदेशातून आलेल्या पाहुण्यांचेही असे वेगवेगळे अनुभव होते. जर्मनीतील 75 वर्षांचे हॉब्स्ट नावाचे सुप्रसिद्ध विचारवंत डॉक्टरांच्या सल्ल्याला न जुमानता तीर्थराज मिलनसाठी आले होते. भारतात ख्रिस्ती मिशनरी कार्य करण्यासाठी नियुक्त केलेले लेदरले हे धर्मप्रसारक ईस्टरचा पवित्र सप्ताह असल्यामुळे व्हॅटिकनला गेले होते. त्यांच्या धार्मिक नियमानुसार या पवित्र सप्ताहात कुठल्याही मिशनऱ्याला व्हॅटिकनच्या बाहेर जाता येत नाही. लेदरलेंना तीर्थराज मिलनसाठी भारतात यायचं होतं. त्यांनी पोपकडे अनुमती मागितली. पोप महाशयांनी मोठ्या आनंदानं त्यांना अनुमती दिली. त्यानुसार तेही आले होते. 2 मार्च 1986 या दिवशी तीर्थराज मिलनसाठी मुंबईच्या भगवद्गीता पाठशाळेतून स्कूटर रॅली निघाली. 1700 किलोमीटर अंतर त्या तरुण स्कूटरस्वारांना काटून जायचं होतं. नारायण उपनिषद मंत्रांचा घोष करून हे सोल्जर्स ऑफ गॉड निघाले. पांडुरंग शास्त्री प्रतिदिनी या स्कूटरस्वारांची फोनवरून चौकशी करायचे. त्यांना सतत त्या स्कूटरस्वारांची चिंता लागून राहिलेली असायची. पण सुखरूपपणानं सारेजण प्रयागस्थळी पोहोचले. 21 जानेवारीला 5000 स्वाध्यायी कुली आणि गंगापुत्रांनी अलाहाबाद शहरातून रॅली काढली. आपापल्या मस्तकांवर प्रत्येकानं केशरी रंगाचे फेटे बांधले होते. चालताना ते घोषणा देत होते, हमारी शक्ती कृष्ण की भक्ती, दादा हमारे प्राण है, कुर्बान हमारी जान है, गाव गाव में नारा है, पांडुरंग हमारा है. अशा घोषणांनी त्या दिवशी सारं शहर दुमदुमून गेलं होतं. त्याच दिवशी प्रयागस्थळी भूमिपूजन समारंभ पांडुरंग शास्त्रींच्या हस्ते पार पडला. तीर्थराज नगरात वैजनाथ शास्त्रींचा अर्धपुतळा उभारण्यात आला होता. आपल्या आदरणीय पिताश्रींच्या त्या प्रतिमेचंही पांडुरंग शास्त्रींनी पूजन केलं होतं. तीर्थराज नगर तेव्हा संस्कृती चिन्हांच्या हजारो पताकांनी शृंगारलं होतं. छोट्या छोट्या गोष्टींमधून तयार केलेल्या अनेक कलावस्तू तिथे प्रदर्शित करण्यात आल्या होत्या. साधेपणातून सौंदर्य साकारलं होतं. व्यासपीठसुद्धा असंच सुशोभित करण्यात आलं होतं. ते व्यासपीठ म्हणजे भारतीय कला संस्कृतीनं नटलेलं एक भव्य दिव्य दालनच होतं.
व्यासपीठाच्या मागच्या पडद्यावर सुबक नक्षीकाम केलेलं होतं. त्यासमोर भारतीय बैठक सजवली होती. टेकण्यासाठी लोट आणि तक्के ठेवले होते. त्या बैठकीवरच पांडुरंग शास्त्री विराजमान झाले होते. मोठ्या कौतुकानं ते समोरच्या जनसागराकडे बघत होते. स्वागतगीत संपलं. यथावकाश पांडुरंग शास्त्रींचं प्रवचन सुरू झालं. गंगा आणि यमुना या दोन्ही नद्या आपल्याला समृद्ध बनवतात. ऐश्वर्य संपन्न आणि संस्कृती संपन्न अशा दोन नद्यांचं इथं मिलन आहे. गीता सांगते, द्वंद्वः सामासिकस्य च. जिथे द्वंद्व आहे तिथे प्रभू नाचतो. तसाच संगम तटावरही प्रभू नाचतो आहे. त्या दोन महानद्यांची महती गाऊन ते मूर्तिपूजेकडे वळले. मूर्तिपूजा एक शास्त्र आहे. त्या काळी शास्त्रशुद्ध भक्ती निघून गेली होती. त्यामुळेच भगवान श्रीकृष्णांना अवतार घेऊन ती समजावून द्यावी लागली. मय्येव मदाधस्व, तुझे मन तुलाच विकसित करायचंय, शक्तिशाली, प्रगमनशील आणि संवेदनशील बनवायचंय. ज्या मनाला घेऊन तुम्ही फिरता, विषयांचा उपभोग घेता, खाता पिता पाहता, त्यात मन नसलं तर विषयांचा स्वादही मिळणार नाही. अशा त्या मनासाठी काही परिश्रमच नाहीत. म्हणून मनोविकासासाठी मूर्तिपूजा आहे. इथे बसलेले आपण सगळेजण खेड्यापाड्यात जाऊन मूर्तिपूजेचं शास्त्रीयत्व अवश्य समजावू. मूर्तिपूजा अद्भुत आहे आणि तीच एक अशी गोष्ट आहे की जी आपण विश्वाला देऊ शकू. आज मूर्तिपूजेत अंधश्रद्धा आणि मदांधता घुसली आहे, म्हणून आम्ही मूर्तिपूजेचा अर्थ समजावू शकलो नाही. मोहम्मद गझनीनं सोमनाथाची मूर्ती फोडली. गझनी मदांध होता आणि अजिजी करीत रडणारे पुजारी अंधश्रद्ध होते. अंधश्रद्धेनं भरलेला माणूस आणि मदांध माणूस असे दोघेही मूर्तिपूजेचं शास्त्र समजू शकत नाहीत. भगवान माझ्याबरोबर आहे, मला तो उठवतो, झोपवतो, चालवतो, ही कल्पना आज लोकांच्या मनातून निघून गेली आहे. भगवान आकाशात आहे की मंदिरात? भगवान माझ्याबरोबर आहे, हीच ती गंगा आहे, प्रेमप्रवाह आहे. याप्रमाणे पांडुरंग शास्त्रींनी भगवंताच्या अस्तित्वावर थोडक्यात विवेचन केलं. जन्म, जरा, दुःख याविषयी सांगून त्यांनी अपरोक्षानुभूती दृष्टांत देऊन समजावली. मग ते म्हणाले, भगवान, गीतेत तूच सांगितलं आहेस, मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः, माझ्या मार्गाने या. म्हणून भगवान, आम्हाला तुझ्या मार्गाने यायचं आहे. आम्ही तुला आई म्हणून हाक मारतो, त्याचं कारण हे आहे. आम्ही तुला बोलावलं नाही तरी तू येतोस, आम्ही सांगितलं नाही तरी तू आमचं काम करतोस. असं फक्त आईच करू शकते. मोलकरणीला बोलवावं लागतं. आई, तू तर बोलवल्याशिवाय येतेस, सांगितल्याशिवाय आमचं काम करतेस. आमची भक्तिफेरी अजब आहे. खेड्यात कुणी आम्हाला बोलवलं नाही, आम्हाला कुणी विचारतही नाही. संध्याकाळी किंवा रात्री आम्ही बसतो त्यावेळी बैठकसुद्धा असत नाही.
ना आम्हाला कुणी बोलावलं ना कुणी सांगितलं. असं काम करणं हा प्रभूच्या मार्गानं जाण्याचा प्रयत्न आहे. हे भक्तिफेरीचं एक रूप आहे. ह्या दृष्टीनं आम्ही खेड्यात भक्तिफेरीला जातो. भगवंताचं प्रेम कसं असेल, त्याचं आचरण कसं असेल हे जाणून घ्यायचा आमचा एक प्रयत्न आहे. म्हणून आमचा परिवार सामाजिक काम करणारा नाही, आध्यात्मिक आहे. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष नसतील, कपाळाला कदाचित गंधही लावलेला नसेल, दाढी वाढवलेली नसेल. आम्ही संसारी असलो तरी आध्यात्मिक आहोत. कसे काय? भगवान, आम्ही तुझ्या मार्गानं जात आहोत. भक्तिफेरीला जाऊन निरपेक्ष निराकांक्ष प्रेम करण्याची आम्ही मनाला सवय लावत आहोत. आम्ही मनाची शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. मार्क्सचा आर्थिक नियतिवाद, भारतीयांचा भ्रांत ईश्वरवाद यांनी माणसाचा कणाच मोडून टाकलाय. आज वैयक्तिक, सामाजिक आणि राजकीय जीवन उद्ध्वस्त झालंय. याविषयी सांगून त्यांनी पुढे म्हटलं, ज्याप्रमाणे माणूस खलास झालेला आहे तशीच सामाजिक समस्याही आहे. जातीमुळे, स्थितीमुळे, वृत्तीमुळे आपपर भाव उभा राहिलेला आहे. 50 वर्ष होऊन गेली, कुणी अस्पृश्य राहू नये म्हणून कायदे केले गेले. दोन दोन पिढ्या मागे पडल्या, पण अस्पृश्यता गेली नाही. मला वाटतं ज्याप्रमाणे आपण जातीच्या आधारावर अस्पृश्यता मानत आहोत, त्याचप्रमाणे आज वेगवेगळे अस्पृश्य तयार झाले आहेत. राजकीय अस्पृश्यतासुद्धा उभी राहिली आहे. वेगवेगळ्या पक्षाचे लोक एकमेकांपासून दूर राहू पाहतात. ते एकमेकांसोबत बसायलाही तयार नाहीत. सुशिक्षित लोक अशिक्षितांना अस्पृश्यच समजतात. शिकलेला माणूस तळागाळातल्या माणसांपर्यंत एकदाही जात नाही, कारण त्याचा त्याच्याशी काही संबंध नाही. मी केमिकल इंजिनियर आहे, मी पगार घेतो, TV पाहतो, माझ्या मुलांना शिकवतो, माझा आणि त्या तळागाळातल्या माणसाचा काय संबंध आहे? मग मला दुसऱ्याकडे जाण्याची गरजच काय? अस्पृश्यता मानण्याच्या अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. मुंबईत मोठमोठे क्लब आहेत. एका फार मोठ्या क्लबची प्रवेश फी 25,000 रुपये होती, पण वार्षिक फी किरकोळ होती. कारण जो 25,000 रुपये सहज फेकून देऊ शकतो तोच ह्या क्लबचा सभासद होऊ शकतो. असे स्थितिवृत्तीतून अस्पृश्य निर्माण होत आहेत. म्हणून जर सर्वांनी भक्ती उचलली तरच या सामाजिक समस्येची उकल होऊ शकेल. ही भक्ती कोणती? भक्ती ही कृती नसून समज आहे. भक्ती is an understanding. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.